4 लाख खटल्यांच्या कामकाजाला येणार गती, पक्षकारांना वेळेत आणि सुलभ न्याय मिळणार, मुंबईवरील ताण झाला हलका. SANGLI, सातारा, KOLHAPUR, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यातील सुमारे 4 लाखांहून अधिक खटले मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. कोल्हापुरातील खंडपीठामुळे या खटल्यांच्या कामांना गती येणार आहे. यामुळे या 6 जिल्ह्यातील पक्षकारांना वेळोवेळी वेळेत आणि सुलभ न्याय मिळणं शक्य होणार आहे. तसेच मुंबईतील ताण काहीसा कमी होणार आहे. कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातील सुमारे 4 लाख खटले सध्या उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत आणि याच्या कामकाजासाठी पक्षकारांसह वकिलांना मुंबईला जावं लागत होतं आणि एका सुनावणीसाठी 2 रात्री एका दिवसाचं वेळ वाया जात होता. याशिवाय प्रवास, जेवण खाणे यासाठी किमान 3 ते 5 हजारांचा खर्च करावा लागत होता. याशिवाय कामानुसार वकिलांची फी वेगळीच. पुढील तारीख मिळाल्यास हेलपाटा वाया जायचा. हजारो पक्षकार वर्षानुवर्ष हेलपाटे मारत आहेत. त्यामुळे न्याय विकत घेत असल्याची भावना पक्षकारांच्या मनात होती. कोल्हापुरातील खंडपीठामुळे पक्षकारांची मुंबईची फेरी वाचणार आहे. सोलापूरच्या पक्षकार फार तर 200 ते 250 किलोमीटर प्रवास करून कोल्हापुरात यावं लागेल. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा कोल्हापूरशी नेहमी थेट संबंध असतो, संपर्क असतो. त्या जिल्ह्यातील पक्षकारांना 150 ते 200 किलोमीटरपर्यंत प्रवास करून यावा लागेल. SANGLI आणि सातारा जिल्ह्यासाठी कोल्हापुरातील खंडपीठ अगदी सोयीचं आहे. त्यामुळे पक्षकारांकडून या निर्णयाचं स्वागत होत आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.